हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
हा ताई, तर तुमचं जे मराठा आरक्षणामध्ये जे सह सहकार्य आहे आपले जरांगे दादा असतील किंवा आपले संपूर्ण मराठा समाजाला, तर त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे असं म्हणता येईल. कारण मी दोन वर्षांपासून पाहते तुम्ही नेहमीच मराठा आरक्षणाच्या प्रत्येक मुद्द्यावरती लढताना दिसताय. त्यामुळे आजची रेकॉर्डिंग मी खास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत किंवा मराठा समाजापर्यंत तुमचं मत पोहोचवण्यासाठी घेत आहे. पण जर पाहिलं तर मराठे आणि मनोजदादा पाटील हे मुंबईला जाणारे आणि त्यांच्या प्रति आंदोलन म्हणजे या अगोदर सुद्धा हाकेनी प्रति आंदोलन केलेलं आहे. आपण ज्यावेळेस आपल्या दादांनी आंदोलन केलं होतं त्यावेळेस पण त्यांनी आंदोलन केलं. आता ते कशा पद्धतीने केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु त्यांनी उपोषणाचं एक नाटक केलं आणि आता सुद्धा ते प्रति आंदोलन म्हणून हाके मुंबईला जाणार अशी त्यांनी घोषणा केली. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः हा कोण आहे हाके बोके याला कोणीही गिनत नाही, याला याच्या जातीतही कोणी मानत नाही.
हम्म.
उगाच प्रसिद्धीसाठी आणि पैशाच्या हव्यासापोटी हा माणूस मराठ्यांना विरोध करत आहे.
हम्म. हम्म.
मराठे संयमी आहे आणि शांत आहे, याचा अर्थ असा नाही की मराठे हे त्याचा बेत पाहू शकत नाही. जर मराठ्यांनी ठरवलं ना ताई, तर हा कुठं कोपऱ्यात सुद्धा दिसणार नाही कोणाला.
हम्म.
परंतु आम्ही कायदेशीर लढणारे लोक आहोत आणि मनोज दादांना मानणारे लोक आहोत. मने मनोज दादांचा स्पष्ट आदेश आहे की हे लोक विनाकारण आपल्याला टार्गेट करत आहे, यांना दंगली घडून आणायचे आहे थोडक्यात, म्हणून हे लोक मराठ्यांना विरोध करत आहोत.
हम्म. हम्म.
आणि अशा कुत्र्या मांजऱ्यांच्या विरोधाने मराठे कधीही गप्प घरात बसणार नाही, ते आपल्या अधिकाराची लढाई लढणारच आणि मुंबईला हे जाणारच, बरोबर की नाही?
हो, नक्कीच. हो.
आणि यांना काय करता येईल, यांनी तेवढी ताकद लावावी, मराठ्यांना अडवून दाखवावं. आणि काय तुम्ही प्रति आंदोलन छेडतात, हे करतात, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे.
हो.
इतक्या दिवस तुम्ही मराठ्यांच्या जीवावर जगत आले आहात, मराठ्यांनी तुम्हाला लहान भावाप्रमाणे जतन केलेलं आहे. आम्ही कुठल्याही जाती धर्माविषयी द्वेष बाळगत नाही, उलट सर्व जाती धर्मांनी मराठ्यांना साथ दिली आहे. मग हा हाके कशाच्या बेसिसवर उड्या मारतो आहे?
हम्म.
एक तर याला कोणीतरी पाळलेलं आहे आणि याला मराठ्यांवर भुकायला लावत आहे.
हम्म.
हेच सत्य आहे ताई.
हो. हो, नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर आत्ताच चंद्रकांत पाटील जे आहेत यांनी पण एक स्टेटमेंट केलंय की जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत, उपोषण पण करणार, पण असं चालणार नाही. आणि जर त्यांनी असं केलं तर सरकार कारवाई करायला बसलेलंच आहे. याचा अर्थ सरकारच्या माध्यमातून चंद्रकांत पाटील आपल्या मराठा समाजाला धमकवण्याचा प्रयत्न करताय की काय, असं पण वाटतं.
म्हणजे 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 थोडक्यात यांना देशाचं संविधान हे मोडीत काढायचं आहे.
लोकशाही यांना ठेवायची नाही, यांना हुकुमशाही गाजवायची आहे आणि मराठ्यांना अडवणारा आजपर्यंत कोणीही पैदा झालेला नाही. आणि चंद्रकांत पाटील यांनी तोंडाला लगाम घालावा, नाही तर मराठा समाजाच्या जर तुम्ही डोक्यात बसला तर तुम्हाला गल्लीने सुद्धा मराठा समाज फिरू देणार नाही.
हं.
आणि ही संविधानिक लढाई आहे. उपोषण करणं, आपल्या अधिकारासाठी भांडणं हे संविधानिक आहे, ही लोकशाही आहे ताई.
हं. हो.
आणि लोकशाही मार्गानेच जरांगे पाटील भांडता आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही घाबरतो किंवा तुमच्या कुठल्या वक्तव्याला आम्ही शांत बसू.
हं.
आम्ही काय कोणाच्या किडण्या मागितल्या नाही किंवा एखाद्या शरीराचा अवयव मागितला नाही. आम्ही आमच्या अधिकाराचं आरक्षण मागत आहोत, तेही संविधानिक पद्धतीने. जर अठ्ठावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या आहेत तर मग अडचण कुठं आहे तुम्हाला?
हं. हो, नक्कीच. आणि आपण म्हणजे एकीकडे असं पण वाटतं की आपला जो मराठा समाज आहे किंवा मनोजदादा पाटील जे आहेत, जे आरक्षणासाठी जे आंदोलन करताय ते एकदम आपण जर सुरुवातीपासून पाहिलं तर एकदम शांततेच्या मार्गाने झालेलं आहे. आणि आता सुद्धा आपण जी अंतिम लढाई आहे ती पण शांततेच्या मार्गानेच लढणार आहोत असं दादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि मग याचाच फायदा कुठेतरी हाके असतील, सदावर्ते असतील किंवा सरकारी मंत्र्यांकडून सुद्धा आता आपल्या पाटलांवरती म्हणजे जरांगे पाटलांवरती किंवा दादांवरती वेगवेगळे आरोप सुद्धा केले जात आहेत. यावरती तुम्ही काय सांगाल?
आरोप करू द्या ना आणि ते सत्य करून दाखवा. मग तुमच्याकडे काय पुरावे? आमच्याकडे पुरावे आहे, आमच्याकडे पुरावे पण आहे, साक्षीदार पण आहे.
हं.
जे तुम्ही आमच्या आया बहिणींचे डोके फोडले आंतरवलीमध्ये, आज त्या आया बहिणी भजनाला बसलेल्या होत्या ताई, कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता आणि त्या अवस्थेमध्ये लाठीचार्ज झाला.
हं. हो. हं.
अक्षरशः लोकांच्या पायामध्ये गोळ्या घुसल्या आहे, वयस्कर आजोबांना मार लागलेला आहे, आजींचं नाक फुटलेलं आहे.
हो.
आमच्या आंतरवल्लीच्या तारकताई आहे, त्यांच्या डोक्याला अठरा टाके पडले आहे ताई. ही कोणती वागण्याची पद्धत आहे?
हं.
याला तुम्ही लोकशाही म्हणाल का?
हो, तेच आपल्या
आणि याला याला कुठेतरी विरोध झालाच पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांची शिकवणच ही होती, अन्यायाविरुद्ध कायम तुम्ही आवाज उठवा, आणि तेच आम्ही करत आहोत, तेच आम्ही करत आहोत.
हं. हो.
नशीब की आमच्या हातामध्ये पूर्वीसारख्या शस्त्र नाहीये ताई.
हं, हं.
डॉक्टर बाबासाहेबांनी न्याय व्यवस्था आणि जे संविधान घडवलं, सर्वसामान्य माणसाला जो अधिकार दिलेला आहे त्याचा आम्ही वापर करूनच आम्ही लढाई करत आहोत ताई.
हं. हो, नक्कीच. आणि आपण
आणि यांनी यांना जर काही वाटत असेल तर यांनी मोकळं मैदानात यावं आणि खुला खुला विरोध करून दाखवावं मराठ्यांना. आता मराठी निघणारच आहे, मग समोर या मराठ्यांच्या एकदम, मग बघू.
हं. हो, नक्कीच. आणि आपण जर पाहिलं तर आजचं आज जर आपण न्यूज तुम्ही पाहिलीच असेल तर त्या न्यूजमध्ये सगळीकडे एकच बातमी येते की मनोज दादांनी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या आईवरती बोललं किंवा आईला वाईट साईड बोललेलं आहे. परंतु तसं तर दादांनी बोललेलं नाहीच, परंतु तरी सुद्धा दादांनी असं सांगितलंय की जर मी बोललो बोललो तर नाहीच, पण जर बोललो असेल तर माझे शब्द मागे घेतो. परंतु मग यावेळेस आता जे कोणी पत्रकार असतील किंवा बातमीदार असतील ते ह्या बातम्या दाखवतात, परंतु ज्यावेळेस आपल्या आंतरवालीमध्ये आपल्या आया बहिणींवरती हल्ले झाले ते त्यावेळेस सरकारला आपल्या आया बहिणींची किंमत नव्हती का? म्हणजे हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होतो.
म्हणजे ताई हे असं झालंय, आपला ते बाबा आणि दुसऱ्याचं कार्ट.
हम्म.
ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्याच्या आई बहिणीची किंमत करत नाही ना, मग तुम्ही तुमच्या आईसाठी भांडताय.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचं तुम्हाला प्रिय आहे, पण परकत ते तुमच्यासाठी परकत आहे.
हो.
ही भावना चुकीची आहे ताई. तुम्ही राज्याचे मंत्री आहात आणि एका जातीवरून तुम्ही भांडू शकत नाही.
हम्म.
तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, एवढं तुम्ही भान ठेवा फडणवीस साहेब.
हो. नक्कीच. आता त्यांना आपण जे ते मुख्यमंत्री आहे तर ते संपूर्ण समाजाच्या वतीने आज मुख्यमंत्री पदावरती बसलेले आहे, म्हणजे आपण सुद्धा त्यांना सपोर्ट केलेला आहे तेव्हाच ते त्या स्थानावरती बसलेले आहे, यांचंही त्यांनी भान ठेवावं. आणि
मराठ्यांच्या मतावरतीच मुख्यमंत्री निवडून आलेले ताई.
हो आणि आपल्या हं.
हो, आणि मराठ्यांचे पोरं यांना दंगली घडवण्यासाठी लागतात, दगडफेक करण्यासाठी लागतात, बरोबर की नाही?
हं. हं. हो.
हिंदुत्वासाठी यांनी मराठ्यांच्या पोरांचा वापर केला. आज तो मराठा बांधवांचं लेकरू बिना भाकरीचं मरत आहे, आज आत्महत्या करत आहे. मग यांनी काय केलं त्या मराठा समाजासाठी?
हो. तेच तर त्यामुळे
जर अठ्ठावन्न लाख नोंदीचा पुरावा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, गॅजेट दाखवत आहोत.
हं.
तीन प्रकारचे तीन गॅजेट आहेत आई, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि बॉम्बे गॅजेट.
हं.
ह्या गॅजेटचा सुद्धा त्यांनी उपयोग केला पाहिजे होता. का विलंब होतोय? आज दोन वर्षापासून आमची तुम्ही परीक्षा बघत आहात. मग शेवटी आमच्याकडे पर्याय एकच उरतो आहे ना, आम्ही तुमच्या दारात येऊन मागणार.
हं.
मग
हो आणि आपण यांच्याकडे नाही मागणार तर कोणाकडे मागणार आहे? आणि
कोणाकडे मागणार? मग त्यांचं आम्हाला नाव सांगा, आम्ही तिकडे जातो. आणि कसं बसत
हं.